आपण आता त्या प्लॉटवरती तुमच्या होतो मगाशी पूर्वी, तिथं तुम्ही सुपर ओराबद्दल जे काही रिझल्ट सांगितले आणि तुम्ही त्या प्लॉटवरून आपण आता परत तिकडे दुसऱ्या शेतात आलो आपण पाच एकराला तुम्ही.
हां. आता आता तो तीस तीस गुंठ्याचा प्लॉट होता आणि आता आपण हे पाच एकरच्या प्लॉटमध्ये आलेले आहे.
हां. हं. ओके.
तर नेचर केअरचा आपण सुपर ओरा वापरलेला आहे.
पूर्वी आत्ता जे आपण व्हिजिट केलं त्या प्लॉटवरती होतं.
हां, तर त्या तीस गुंठ्याला वापरलं, त्याला छान रिझल्ट मिळाले.
हां.
आता या प्लॉटला पण सुपर ओरा घ्यायचं.
आता हे दिसतंय ह्या पाच एकरला वापरणार आहेत.
हां, पूर्ण या पाच एकरला वापरणार आहे सुपर ओरा.
ओके.
आणि पृथ्वी अ, ब- त्यांचं नेचर केअरचे जे प्रोडक्ट आहेत पूर्वीपासून आम्ही वापरतो.
हं.
अ, ज- त्यांचं ग्रीन हार्वेस्ट झालं आणि ते अडीचशे अडीचशे एम एलचे चार बॉटल देत होत्या पृथ्वी रिच म्हणून, ते पण छान रिझल्ट होते.
हं. हं. पृथ्वी जीवाणू किट.
हां हां पृथ्वी रिच जीवाणू किट म्हणून होती, पण अ, मध्यस्थी आम्हाला भेटत नव्हती.
हां हां हां. हं.
अ, हिंगोलीचे आपले अम, स्वा स्वामी अ, हां स्वामी समर्थ कृषी केंद्राहून आणत होतो, पण मध्ये ते भेटत नव्हते म्हणून मिळाले नाही.
स्वामी समर्थ कृषी केंद्र. हं. हं. Okay okay.
हं.
समर्थ ॲग्रो यांच्याकडनं तुम्ही आणलं ना हिंगोलीवरनं पूर्वी?
हां हां हां
मधल्या काळामध्ये नव्हते, आता उपलब्ध झाले सगळे तिथं.
हां, आता यावर्षी उपलब्ध झालेत.
बर.
आम्ही बरेच वेळेस ते पृथ्वी रिच किट वापरले तर एक एक नंबर तिच्यासारखे रिझल्ट कुठंच आले नाहीत आम्हाला बॅक्टेरियामध्ये म्हटलं तर.
ओके. बरं बरं.
हां, पूर्ण शेताना अशी हुमणी दिसायची, पण ती अटॅक करायची नाही झाडावरती आणि क्वालिटी पण खूप एक नंबर बनून जायची हळदीची.
ओके.
हां, ग्रीन हार्वेस्ट म्हणजे जे पूर्ण सांगतात बॅक्टेरिया असं आहे तसं आहे, तर ते पूर्ण सत्य आहे ग्रीन हार्वेस्टमध्ये, कारण की पूर्ण भुसभुशीत माती बनवतं आणि झाडाची ग्रीनेसपणा पण छानपैकी वाढवतं.
ग्रीन हार्वेस्टबद्दल काय तुम्हाला वाटलं? ओके. बरं.
हां,
म्हणजे आम्ही जेवढा पेंडी सांगतोय किंवा कल्चर जीवाणू सांगतोय पूर्ण सत्य आहे.
नाही, सत्य आहे ते, पूर्ण सत्य आहे. आणि वापरल्याच्या नंतर ऑटोमॅटिकच कळून जातं सत्य आहे म्हणून.
Okay, thank
हम्म.
okay, thank you. बरं. हं.
साहेब, पूर्ण नेचर केअरचे तुमचे प्रोडक्ट जर झाले तर मी आतापर्यंत बरेचसेच प्रोडक्ट वापरले तुमचे, पण असं कुठल्याही प्रोडक्टचा रिझल्ट आला नाही, असं कुठलाही बाब झालेली नाही.
हं. पण
आणि जेवढे काही प्रोडक्ट वापरले तेवढे मला खूप काही असा छान एकदम बेस्ट रिझल्ट आला. हम्म.
टोटल आमचे प्रोडक्टचे रिझल्ट तुम्हाला उत्तम मिळालेत.
पूर्ण जेवढे काही तुमचे प्रोडक्ट वापरलेत, मी यूज केलेत, तेवढ्या प्रोडक्टचा एकदम बेस्ट रिझल्ट आला. म्हणजेच ते तुमचे प्रोडक्ट भेटत नव्हते, तर मी भाऊला किती वेळा कॉल केला की तुम्ही ते नेचर केअरचे आम्हाला किटा द्या, असं द्या, तसं द्या, तर भाऊ म्हणत होते असं झालं तसं झालं, प्रॉब्लेम आला, भेटल्या नाही.
हं. त्यांचं थोडंसं मध्यंतरी त्याचा शॉपचा प्रॉब्लेम होता ते.
हां हां प्रॉब्लेम असल्यामुळं आम्हाला त्या किटा भेटल्या नाही आणि तुमच्याशी संपर्क झाला नाही.
हां. हं. हं.
हां,
ठीक आहे, चालतंय. आपल्याला भेटून खूप छान वाटलं.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद. सगळे प्रोडक्ट आता तुम्हाला इथे यांच्याकडे उपलब्ध आहेत, श्री समर्थ ॲग्रो एजन्सी हिंगोलीमध्ये, तिथून तुम्ही घेऊ शकता.
ठीक आहे, चालतं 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 सर.
ओके, धन्यवाद भाऊ.